नमस्कार मंडळी, Saiprabha या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. मंडळी, घरात आरती झाल्यानंतर किंवा आरतीत कापूर का जाळावा आणि त्याचं महत्त्व आणि त्याचे फायदे काय आहेत त्याबद्दल आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. म्हणून हा video संपूर्ण जरूर पहा, म्हणजे योग्य ती माहिती तुमच्यापर्यंत पोहोचेल. आणि तुम्ही जर आपल्या या चॅनलवर नवीन असाल आणि अजूनपर्यंत आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब जरूर करा. तर मंडळी, हिंदू धर्मात आरतीमध्ये कापूर जाळण्याचे धार्मिक व आध्यात्मिक महत्त्व मोठे आहे. हिंदू धर्मातील पूजेमध्ये विशेष स्थान असलेला कापूर जाळण्यामागे अनेक कारणे सांगितली गेली आहेत आणि त्याचे फायदेही अनेक आहेत. हिंदू धर्मियांच्या धार्मिक पूजेत आरतीमध्ये कापूर जाळला जातो. कापूर जाळणे महत्त्वाचे मानले गेले आहे. कापूर हे शुद्धीकरण आणि शुद्धतेचे प्रतीक मानले जाते. असे म्हणतात की कापूर जाळल्यामुळे वातावरणातील नकारात्मक ऊर्जा दूर होते. कापुराचा धूर पवित्र मानला गेला आहे. यामुळे वातावरणात सकारात्मकता येते. कापूर जाळल्याने वातावरणात सुगंध पसरतो. हे मनाला शांत करते आणि एकाग्रता देखील वाढवते. कापूर हे अग्नीचे प्रतीक आहे. अग्नी ही पवित्रता, शक्ती आणि प्रकाशाचे प्रतीक आहे. आता पाहूया आरतीमध्ये कापूर का जाळला जातो. हिंदू धर्मात कापूर जाळण्याची परंपरा फार जुनी आहे. कापूर हे पवित्रतेचे आणि शुद्धतेचे प्रतीक मानले जाते. विशेषतः पूजा, आरती, हवन आणि धार्मिक विधींमध्ये याचा वापर केला जातो. कापूर जाळल्याने भक्तांच्या मनाला शांती मिळते, तसेच एकाग्रताही वाढते. कापूर हे अग्नीचे प्रतीक मानले जाते, जे शुद्धीकरण, शक्ती आणि ऊर्जेचे देखील प्रतीक आहे. आरतीच्या वेळी कापूर जाळणे हे दर्शवते की आपण अंधारातून प्रकाशाकडे आणि नकारात्मकतेकडून सकारात्मकतेकडे जात आहोत. ही जळणारी कापूर ज्योत आपल्यातील दुष्टता दूर करण्याचे आणि देवत्वाकडे नेण्याचे प्रतीक आहे. आरतीच्या वेळी कापूर जाळला जातो तेव्हा त्याची ज्योत सभोवतालची आणि मनाची अशुद्धता दूर करते. कापुराचा धूर नकारात्मक ऊर्जा नष्ट करतो आणि वातावरण शुद्ध करतो. त्यामुळे शुद्ध आणि दिव्य वातावरण निर्माण होते. त्याचे जळणे हे आत्म्याच्या शुद्धीकरणाचे प्रतीक मानले जाते, ज्यामुळे मन आणि शरीराचे विकार दूर होतात. जेव्हा कापूर जाळला जातो तेव्हा तो पूर्णपणे जळतो आणि मागे कोणताही ट्रेस किंवा अवशेष सोडत नाही. हे द्योतक आहे की कापूर कोणतीही ऊर्जा आणि शुद्धता मागे न ठेवता समर्पित केली जाते. हिंदू धर्मात याचा खोल आध्यात्मिक अर्थ आहे. कापूर जाळणे हे दर्शवते की कापूर त्याच्या सर्व शुद्धता आणि देवत्वात जळतो. त्याचप्रमाणे भक्तानेही आपल्या इच्छा, अहंकार आणि ऐहिक आसक्ती त्याचा त्याग करून स्वतःला परमेश्वराला समर्पित केले पाहिजे. यामुळे भक्तांच्या मनाला शांती आणि समतोलही लाभतो. वास्तुशास्त्रानुसार कापूर जाळल्याने घरात सकारात्मक ऊर्जा येते. यामुळे घराच्या सर्व भागात शांतता आणि शांतता राहते. घरामध्ये दररोज कापूर जाळल्याने केवळ वातावरण शुद्ध होत नाही, तर घरातील वास्तुदोषसुद्धा दूर करण्यातही ते उपयुक्त मानले जाते. कापूर धुरामुळे नकारात्मक ऊर्जा नष्ट होते आणि सकारात्मक ऊर्जेचे परिसंचरण वाढते. जेव्हा कापूर जाळला जातो तेव्हा त्याचा प्रकाश आणि शुद्ध धूर वातावरण शुद्ध करतो, ज्यामुळे घरात सुख, शांती, समृद्धी आणि सौहार्द कायम राहते. घरामध्ये वास्तुदोष जसे की चुकीच्या दिशेने प्रवेशद्वार, किचन किंवा स्नानगृह अनुकूल ठिकाणी असल्यास हे विशेषतः प्रभावी ठरते. धार्मिक मान्यतेनुसार पूजेदरम्यान कापूर जाळल्याने घरातील वातावरण शुद्ध होते आणि पितृदोषापासूनही मुक्ती मिळते. पितृदोष दूर करण्यासाठी कापूर जाळणे हा एक प्राचीन आणि प्रभावी उपाय आहे. असे मानले जाते की जेव्हा पूजेच्या वेळी कापूर जाळला जातो तेव्हा ते पितरांच्या आत्म्यांना शांती प्रदान करते आणि त्यांचे दुःख दूर करते. कापुराच्या धुरामुळे वातावरणात पवित्रता आणि दिव्यता निर्माण होते, ज्यामुळे पितृदोष आणि इतर मानसिक किंवा शारीरिक विकार दूर होण्यास मदत होते. याला नियमितपणे जाळल्याने घरात सुख शांती तर राहतेच, पण ते आध्यात्मिक प्रगतीचे आणि पितरांचे आशीर्वाद मिळवण्याचे महत्त्वाचे साधन मानले जाते. कापूर धूर एक नैसर्गिक जंतुनाशक आहे, ज्यामुळे हवा शुद्ध होते आणि बॅक्टेरिया नष्ट होतात. तसेच मानसिक ताण कमी होण्यास आणि शांतता प्रदान करण्यास कापूर मदत करते. त्यामुळे पूजेदरम्यान ध्यान आणि भक्ती वाढते. तर मंडळी, तुम्हाला ही माहिती कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्हाला जर हा video आवडला असेल तर या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या या चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.